जय शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सगळ्यांच्या आपला आवडतं यूट्यूब चॅनल Krushi Sevakमध्ये. मित्रांनो, आता आपण पाहत आहोत की तिखट जे आहे ना, त्याला प्रिझर्वेटिव्ह कसं करायचं, म्हणजे नॅचरल पद्धतीने घरी आपण तिखटाला प्रिझर्वेटिव्ह कसं करायचं. चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असे व्हिडिओ सगळ्यात आधी तुम्हाला मिळतील. तर हे आहे आपण घरून पिसाई करून आणलेलं होतं. कांडप मशीन जी असते त्याद्वारे आपण पिसाई करून आणले होतं ही तिखट. तर त्याला या पद्धतीने असं प्रिझर्वेटिव्ह करतात. हा मीठ आहे, हा आम्ही साधा मीठ, आयोडाईज मीठ प्लस जो काला नमक जो असतो तो पण त्याला मिक्स केलेला आहे याच्यामध्ये. आणि अशा पद्धतीने आपण डब्यामध्ये पॅक करून ठेवू शकतो, जेणेकरून याला खराब होणार नाही मिरची. ही जाडी पहा, मेश एवढ्या जाडीची ही आहे. याला आपण असं तिखट कोणती पण तिखट मिरची असू द्या, त्याला याच पद्धतीने आपल्याला करायचं आहे. उसकी ऊपर दिखाओ इसको, और ये देखो, ये हाँ, ये अशा पद्धतीने ही चाळणी. त्यानंतर परत आपण एक मिठाची एक एक चम्मच लेअर, म्हणजे त्याचा एक फायदा असा पण होतो की आपण भाजीमध्ये मीठ आपल्याला जास्त लागणार नाही, तर बनवते वेळेस त्या अंदाजानेच तुम्हाला भाजी बनवायची आहे.
तर अशा पद्धतीने बनवलेली मिरची तिखट घरी वर्षभर टिकते. आपण बाजारातून जे आणतो त्याच्यामध्ये प्रिझर्वेटिव्ह टाकतात टिकण्यासाठी, परंतु हे आपलं नॅचरल इन्ग्रेडियंट आहे, ते म्हणजे मीठ, काला नमक. आम्ही काला नमक वापरतो. तुम्हाला जर साधा मीठ वापरायचं असेल तुम्ही मीठ पण घेता.
तो नसला तरी साधा नमकच घालायचा. आता तो मिक्स होता म्हणून घातलो तसा.
हा साधा नमक टाकायचा याच्यामध्ये.
दोन्ही. हात माझ्यासारखे आणि पाहिजे ते.
खाली इकडे सांडून राहिला ना तो.
थोडाफार तर सांडला.
असे गडेवाले पुन्हा याच्यात टाकायचे. पुन्हा मग एक चम्मच मिठाची एक लेअर टाकायची याच्यावर अशा पद्धतीने. त्याला चांगल्या पद्धतीने असं. ही आमच्या परिवारामध्ये खानदानी परंपरा आहे. म्हणजे माझी आजी, माझ्या आईची आई, हे सगळे अशाच पद्धतीने करत होते. तीच परंपरा आमच्या नवीन पिढीने अवलंबित आली. आम्ही याच पद्धतीने हमेशा करतो.
आपल्याच परिवाराच्या.
ही परंपरा आमच्या सासूरवाडीतून पण आलेली आहे. अशा पद्धतीने पूर्ण डबा भरला आहे. आता सगळ्यात शेवटी हे जे गडेगडे उरलेले होते त्याला पुन्हा आपण अशा पद्धतीने काढू.
तर अशा पद्धतीने हे सगळं झालेलं आहे, पाहू शकता. पुन्हा एक लेअर याची अशी. असं चांगलं याला, असं याला चांगलं दाबून दाबून भरायचं. अशी ही लेअर झाली आहे शेवटची. असं करायचं आणि याला मग आपण झाकून ठेवायचं. गुड. तर ही वर्षभर टिकते.